भाऊ, गॅरेजवर आहे मी. गाडीचं काम निघालंय माझ्या. प्रेम भाऊ, कोणी आहे का नाही ऑनलाईन? टायर पंक्चर नाही, कॉईलचं काम निघाले बहुतेक. काल मी ओलाची ट्रिप घेऊन जात होतो पन्नास रुपयाची. काळेवाडीमध्ये डायरेक्ट गाडी बंद पडली बहुतेक. कॉईलचंच काम आहे. उबरवर नाही. काल मी दिवसभर. किशोर मोरे, किशोर मोरे माझ्या भावाचं नाव आहे, चुलत भावाचं, किशोर मोरे. काल मी ओलावरच बिझनेस केला. ओला उबेरवर एकच ट्रिप मारली फक्त काल चाळीस रुपयाची. बाकी सगळं ओला. आणि मस्त मला पडत ट्रिप पडत होत्या कंटिन्यू, रिचार्ज होतं ना. ओलावर पळा, उबेरवर पळा पळा तुम्ही, गाडीचं काम निघणारच आहे. आता आपल्या गाडीला सात वर्ष निघा झाले, तर अशी कामं निघतच राहणार. आता आपण कसं थोडं वय झाल्यावर आपल्याला हात दुखतं, पाय दुखतं, कंबर, तसं गाडीचं आहे. काल दिवसात किती? अकराशे बाराशे. ओलाला केले आठशे काहीतरी केले ते. काल मी बऱ्याच दिवसांनी अकरा का बारा ट्रिप मारल्या ओलाला.
किशोर मोरे, गाडीचं काम आपण इकडे गांधी फिटर आहे चिंचवड गावात, भोईर कॉलनीत. भोईर कॉलनीत गांधी, त्याच्याकडे दोन फिटर आहेत. आपण तिथंच काम करतो पहिल्यापेक्षा, पहिल्यांदापासून, म्हणजे जवळजवळ आता झाले जेव्हापासून आपण गाडी घेतली तेव्हापासूनच. बरं आहे की नसल्यापेक्षा. हो बरं आहे म्हणले, म्हणजे ओलाला हजार रुपये जरी धंदा झाला ना तरी तो उबेरच्या बाराशे पर्यंत, म्हणजे त्या तेवढा आहे ते. आणि सगळे कॅश बुकिंग असतात ओलाला, तो फक्त एक प्रॉफिट आहे, म्हणजे चांगला प्रॉफिट आहे आपला. नाही तर उबेरचं सारखं कसं आहे की उबेर डायरेक्ट उबेरचे शहाणे कस्टमर असतात, ते ॲडव्हान्स असतात, ते डायरेक्ट कंपनीला पेमेंट करतात. मग ते आपल्याला आधीच रेट कमी आणि त्याच्यात आपल्याला अजून कमी भेटते ऑनलाईन पेमेंट केल्यावर. त्याच्यामुळं बरेच जण ऑनलाईन पेमेंट मारत नाहीत. ओलाचं आहे ना, सगळ्यांनी ज्यांना ओलाच्या ट्रिपा पडत नाहीत त्यांच्यासाठी सांगणं आहे की ओलाचं रिचार्ज करा तुम्ही, ट्रिपा पडतील. आणि पहिली जी ट्रिप आहे ती सोडू नका, ती कंप्लीट करा. आणि कुठली बी पडू द्या, शंभरची, दीडशेची, दोनशेची, पन्नासची, ओलाची पहिली ट्रिप सोडू नका, सगळ्या ट्रिपा पडायला लागतील बरोबर. उबेर बंद केले का काय केले की काय? नाही, उबेर आता बघू आता. ओला आणि rapido तर आपल्याला rapido वर का म्हणजे बिझनेस करायला जमतच नाही. ते असं असं केलं तरी ट्रिप भेटत नाही मला ती. ओला बरं आहे आपलं, ओलाच बरं आहे मी तर म्हणेन. आता असं करणार, ओला आणि स्टँडवर जाऊन बिझनेस करणार आहे, rickshaw स्टँडवर. आपल्या आपलं स्टँड आहे ना तिकडं, तिथं जाऊन बघू. ओलाचं रिचार्ज, ओलाचं रिचार्ज म्हणजे सबस्क्रिप्शन प्लॅन आहे, प्लॅन सबस्क्रिप्शन प्लॅन घ्यावा लागतं ते. तीन दिवसाला एकोणतीस रुपये, सात दिवसाला एकोणसत्तर रुपये. सात दिवसाचं घेऊन टाकायचं सबस्क्रिप्शन प्लॅन. सगळ्यांनी रिचार्ज करा तरच ट्रिपा पडतील. आणि rapido देते मित्र आठशे रुपयेपर्यंत धंदा. rapido देत असेल पण मला आहे ना, तुम्हाला सांगू का, ते जमत नाही rapido चं. rapido ॲड्रेस वाचस्तोवर ते भाडं निघून जातं माझ्याकडून. आणि मी असं विदाऊट ॲड्रेस आहे ना वाच, म्हणजे कुठं जायचंय ते कस्टमरला ते वाचल्याशिवाय उचलत नाही ट्रिप. मग ओलाचं कसं आहे, आता ते ओलाचं ट्रिप येते आणि पांढरी पट्टी येते दोन तीन सेकंदासाठी, तोपर्यंत वाचायचं आपण. आणि असं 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 केलं की ते येतंय. मग एवढंच की तुमचा मोबाईल चांगल्या रॅमचा पाहिजे, रॅम चांगला पाहिजे आणि तुम्ही रिचार्ज केलेलं पाहिजे, मग तुम्हाला ट्रिप भेटेल.
काल मला जेवढ्या ट्रिप वाचल्या त्याच्या मी फक्त दोन ॲक्सेप्ट करू शकलो नाही, म्हणजे त्या दुसऱ्या अनदर driver मॅच झालं ते, बाकी सगळ्या उचलल्या आपण. छोट्या ही मारायच्या. rapido चं कसं आहे मित्रा माहिती आहे का, दोन पॉईंट आठ किलोमीटरचं डिस्टन्स आहे, ठीक आहे, अठ्ठेचाळीस रुपये तिथपर्यंत परवडत आहे. जर एक किलोमीटर पिकअप असेल तर मग ती ट्रिप कशी परवडणार सांग? दोन पॉईंट आठ आणि तीन पॉईंट आठ किलोमीटरला मग किती होणार ती ट्रिप? अठ्ठेचाळीस रुपये, मग ती कशी परवडणार? rapido ला तीन तीन किलोमीटरला किती? पन्नास रुपये. आणि पिकअप डिस्टन्स असेल एक किलोमीटर, मग ती ट्रिप चार किलोमीटरला पंचावन्न रुपये. तुम्ही हा विचार करा कधी पण. मित्रा पीस नसल्यावर काय पीस आहे हे घे घे. बजाज auto ब्लॉग दादा मला काय कळलं नाही काय म्हणतोय ते. मित्रा पिसे नसल्यावर दीपेश कांबळे ट्रिप कमी आहेत आज. आज रविवार आहे ना, आज रविवारचा धंदा कमी असतोय, संध्याकाळी थोडा वाढल, लोक निघतील बाहेर फिरायला. आणि आज बहुतेक उबेर आहे ना जास्त, समजा उबेरला जर डिमांड असेल तर उबेर आज पैसे वाढवून देणार आहे बहुतेक, कारण मला असा मेल आला होता उबेरकडून. मी म्हणलं धन्यवाद तुमचं, तुमचे पैसे तुम्हालाच ठेवा. कमीत कमी किती रॅमचा? आता चार रॅम, चार जी बी, सहा जी बी, आठ जी बी अशा रॅमचा फोन असतंय. कमीत कमी ॲटलिस्ट सहा आठ जी बीचा तरी पाहिजे. सहा आठ जी बीचा तरी मोबाईल पाहिजे. मोबाईल क्लीन पाहिजे, नाहीतर मोबाईलमध्ये असतील दहा म्हणजे दहा पंधरा जी बीचे व्हिडिओ आहेत, दहा पंधरा जी बीचे फोन आहेत, आपलं फोटो आहेत, अजून ॲप्लिकेशन आहेत मरणाचे. तर तसं चालत नसतं, कारण ती रॅम आहे ना, ते सगळे ती सगळी साईज जी आहे व्हिडिओची, फोटोची आणि ॲप्लिकेशनची साईज ते घेते रॅम. त्याच्यामुळं मोबाईल कमीत कमी त्याच्यात मटेरियल असलं पाहिजे मोबाईलमध्ये.
<laughs> तुमचे पैसे तुमच्याकडे ठेवा, आवडले मला. नाही काय राव, आपण एवढी मेहनत. त्या दिवशी मी किती, कालचा दिवस नाही हा, म्हणजे काल कोणवार होतं, रविवार, शनिवार, शुक्रवार. शुक्रवारी मी आठशे रुपये बिझनेस केला उबेरला दहा ट्रिप मारून. मी एवढा थकलो ना अक्षरशः. आणि बारा तेरा किलोमीटरला एक बारा तेरा किलोमीटरची ट्रिप मारली, ते दोनशे अकरा बरे, म्हणजे ठीक आहे, दोनशे रुपये एक्झॅक्ट एकदाच मला भेटले, ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे. पण तिथून मला एक ट्रिप पडली चिंचवड स्टेशनची आणि त्याचे फक्त एकशे पंधरा रुपये ऑनलाईन पेमेंट कस्टमरने डायरेक्ट त्यांना केलं उबेर कंपनीला. आधीच ते नवरा बायको दोन पिल्लं त्यांची आणि त्यांचं सामान होतं मरणाचं, त्याच्यात त्या माणसाचं नखरे जास्त होते की बाबा इकडूनच घ्या, मॅपनी जसं दाखवतोय तसंच घ्या असं. वरतून इथं गेल्यावर चिंचवड स्टेशनला सोडलं आपण आणि डायरेक्ट ऑनलाईन पेमेंट आहे म्हणला असं करून. आता म्हणलं, आणि मी बिलमध्ये चेक केलं की एकशे पंधरा किती किलोमीटरचे भेटले मला, आठ किलोमीटरला एकशे पंधरा रुपये. माझं डोकं हडलं आणि म्हणलं भाऊ बस आता लय झालं, आता उबरची सेवा आपण भरपूर केली, आता आपण मग काल लगेचच आपण ola चालू केलं. ओलाचं रिचार्ज होतंच आपलं तसं, आपण सात दिवसाचं रिचार्ज करून ठेवलं होतं. आणि ola मला ट्रिपा देत आहे. आपला मोबाईल किती सहा जी बीचा आहे, मी ज्याच्यात ola उबर चालवतो तो सहा जी बीचा आहे, तरी पण ट्रिपा येतात माझ्याकडे चांगल्या प्रकारे, कारण मोबाईलमध्ये घाण काहीच ठेवली नाही मी, व्हिडिओ नाही, फोटो नाही, ॲप्लिकेशन नाही, काय नाही. आणि मी ज्याच्यातून शूट करतो ना तो वीस जी बीचा जे मोबाईल आहे, वीस जी बी रॅमचा मोबाईल आहे तो. आणि त्याच्यातून मग फक्त शूटिंग करतो, आपलं ब्लॉग वगैरे बनवायला तो मोबाईल यूज करतो मी. हो, ola आणि rapido बरोबर आहे, ते ऑनलाईन पेमेंट होत नाही त्यांचं. पण मित्रांनो तुम्हाला सांगू का, हे उबेर सगळ्यात भंगार, ठीक आहे, rapido त्याच्यापेक्षा म्हणजे थोडंसं भंगार, आणि ola त्याच्यापेक्षा अजून थोडंसं भंगार, पण भंगार तर आहे. ह्या तिन्ही ॲप आहे ना, तुम्हाला सांगतो, तिन्ही ॲप भंगारच आहे आपल्यासाठी, काही नाही या तिन्ही ॲपमध्ये, काहीही नाही. तसं तुम्हाला सांगतो ओलाचा प्रॉब्लेम काय होतो, काल मी तीन ते चार ट्रिप अशा मारल्या की दीड किलोमीटर मला पिकअप, आपला दीड किलोमीटर ड्रॉप होता असं आलं, पन्नास पंचावन्न रुपये होतं दाखवलं मी, ठीक आहे घेतलं. तीच ट्रिप दोन पॉईंट आठ किलोमीटर झाली मॅप म्हणजे ओ टी पी टाकल्यावर, आणि त्याच्यामध्ये एका म्हणजे तीन लेडीज होत्या, दोन पोरी मोठ्या मोठ्या आणि त्यांची आई, आणि त्यांना जायचं होतं एक वेगळ्या लोकेशनला, आणि ते लोकेशन ओलामध्ये आलंच नाही ड्रॉप ह्याच्या टाकताना. मग त्यांनी ना अगोदरच टाकलं आणि मला घेऊन गेलं दोन किलोमीटर.
आता मी म्हणलं एडिट करा म्हणलं ते लोकेशन जिथं जायचं तिथं, पण ola तर एडिट होतच नाही. तुम्ही जे पहिल्यांदा लोकेशन टाकता ना तेच लोकेशन शेवटपर्यंत राहणार आणि कस्टमर आपल्याला फिरवणार. आता त्या लेडीज होत्या, मी पण म्हणलं जाऊ दे तोंडाला म्हणजे असं बोलू शकत नाही जास्त आपण एक्स्ट्रा. आणि त्या पोरी पोरी आणि बाई आगाऊ होती जरा, म्हणलं काय बोललं तर उगाचच ते व्हायचं आउट ऑफ सिलेबस व्हायचा. मग गेलो घेऊन आणि त्याच्यात मला ॲडव्हान्समध्ये ट्रिप आलेली. मॅडमला म्हणलं मॅडम इथं उतरावं म्हणलं, एक्स्ट्रा पैसे होते. तिकडे लावू का? हा लावतो, हा या लवकर. मग काय मी सोडलं, नशीब उतरले लवकर. त्याच्यात पाचशे पन्नास रुपयाचं भाडं तेवढंच घेतलं मी, जवळजवळ तीन किलोमीटरचा डिस्टन्स गेला झाला असेल. आणि मग काय मी एक्स्ट्रा पैसे मागितले ना, कारण ते आगाऊ बाया होत्या लय. मग घेतले पन्नास रुपये गपचूप आणि पटकन फिरलो, कारण आपल्याला ऐंशी रुपयाची olaची ट्रिप ॲडव्हान्समध्ये पडली होती. तर असं होतं की ola पण भरपूर प्रॉब्लेम आहेत, टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, पण ते टेक्निकल प्रॉब्लेम त्यांना सॉल्वच करता येईना ola. माझ्या auto व्लॉग्स किलोमीटर वाढले की पैसे वाढतात. नाही भाऊ, तू नीट नीट ट्रिप मार आणि नीट विचार कर. जे olaची ट्रिप असते ना, ज्यावेळेस बुक करताना जेवढी अमाऊंट दाखवते तेवढी शेवटपर्यंत आपल्याला तीच अमाऊंट दिसणार. तुम्ही समजा तुमची दोन किलोमीटरची ट्रिप असेल आणि तुम्ही गेले चार किलोमीटर, तुम्हाला पन्नासच रुपये भेटणार. तर त्याच्यात पैसे वाढत नाहीत. शेवटपर्यंत जे पहिल्यांदा दाखवतं ना तेच शेवटी दाखवणार. रिचार्ज नाही केलं तर ट्रिप नाही पडत का? पडत असतील, पण रिचार्ज केलेला कधी फायद्याचंच आहे मित्रांनो, कारण जास्त ट्रिपा तुम्हाला पडू शकतात. आता रिचार्ज केलं नाही तर कमी ट्रिपा पडतील. आणि सत्तर रुपये काय आता सा सात दिवसाचे सत्तर रुपये म्हणजे काय जास्त नाही आहे, म्हणजे दहा रुपये दिवसाला होतात. त्याच्यासाठी तुम्ही रिचार्ज करा तर ट्रिपा वाढतील तुम्हाला. बरेच जण rapido चालवतात बरं का, पण काय विचार करून चालवतात काय माहिती. rapido पण आहे ना लय त्याचा पण इश्यू आहे. आता त्या दिवशी मी चार पॉईंट सहा किलोमीटरची माझ्या मित्राकडेच त्याचा मोबाईल होता, चार पॉईंट दोन किलोमीटर ड्रॉप होता आणि चारशे मीटर पिकअप होता. किती दे दाखवावे त्यांनी पैसे? पंचावन्न रुपये. तर असं होतं. आणि uber पण, uber तर सगळ्यात भंगार. अगोदरच तुम्हाला माहिती आहे, चौ चौदा आणि बारा तेरा. आता ती ऑनलाईन ट्रिप तर त्या दिवशी मला तेरा रुपये पर किलोमीटर पडले. मी असं डोक्याला हात लावला, आयुष्यपत म्हणलं चला काही न विचार करता निघू आपण इथून चिंचवड स्टेशनवरून.
ओलाचं ॲक्सेप्ट बटन लवकर दाबता येत नाही, बरोबर. ते नवीन सेटिंग केली मित्रा त्यांनी ओलावाल्याने. का सांगतो तुम्हाला, बरेच जण driver आहे ना दाबतात पटकन, ठीक आहे, आणि नंतर अरे मला तिकडे जायचंच नाही, मला तिकडे जायचंच नाही म्हणून कॅन्सल करून टाकतात. तर ते कॅन्सलेशन कमी करण्यासाठी तुम्ही ट्रिप वाचूनच उचलायची असं ओलाचं म्हणणं आहे. जसं पहिलं केलं होतं असंच अपडेट पहिला आला होता, तुम्हाला माहिती आहे. बरेच जण म्हणत होते अरे ट्रिपच ॲक्सेप्ट होत नाही, ट्रिपच ॲक्सेप्ट होत नाही. तसंच तो अपडेट आलाय ओलाचा आता. नाही रे मित्रा, मी ओला कंपनी चालू झाली तेव्हापासून ओला वापरतो भावा. आता नवीन अपडेट आहे तरी पण लावतो लावतो मी जरा ऑनलाईन आहे, लावतो लावतो लगेच.
ही हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, ही हिंदू तपस्या पूत.
मित्रांनो चला, आप-, आपल्या गाडीचा नंबर आलाय, काम करायचं आपल्याला. चला मी गाडी लावतो रिवर्स घेऊन, फिटर ओरडायला लागले माझ्या नावाने. काय प्रश्न असतील तर आपण तुम्ही विचारा मला, आपल्या आपण कमेंट बॉक्समध्ये आपण त्याची उत्तरं देऊ लगेच.